झालं बापा एकदाच लग्न झालं. लग्न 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 लग्न. काय बापा घाई गडबड. आ, दोन तीन महिन्यापासून लग्न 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 झालं एकदाच लग्न. आणि तुम्ही सर्वजण माय बहीण भाऊ आपल्या चॅनलले नक्की सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओले लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आ आपले व्हिडिओ रोज संध्याकाळी साडेपाच वाजता येत असतात, तर त्याले सपोर्ट करा. साडेपाचच्या पहिले बी येऊ शकते, असं काही साडेपाचले, आणि एखाद्या वेळेस सहालेही होते, अर्धा घंटा इकडे तिकडे होतेच आहे. दोन चॅनल असल्यामुळे तेवढं समजून घ्या, अर्धा पाऊण घंटा इकडे तिकडे होते, पण व्हिडिओ रोज येते. दोन दिवसापासून लग्नाची गडबड होती माझ्या मागं, म्हणून व्हिडिओ मी टाकू नाही शकली, नाही तर मी रोज व्हिडिओ टाकतो. व्हिडिओ पूर्ण पाहत चला. आणि हो, ज्या ज्या माया बहिणी भावाईले माझी रिअल फॅमिली पाहायची असेल त्यांनी मी एक चॅनल उघडलेला आहे, ब्लॉग चॅनल, माझ्या रिअल फॅमिलीचं, माझ्या मुलांचं. तर त्या चॅनलचं नाव आहे इशू आणि Ishu and dadu. तर या चॅ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकली टाकलेली आहे. नक्की लिंकवर जाऊन चॅनलले सबस्क्राईब करा आणि माझी जी रिअल फॅमिली आहे ती तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट्स करून सांगा, आणि सबस्क्राईब केलं की नाही हे पण मला त्या व्हिडिओद्वारे कमेंट्सवर सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण पहा, आता बोर काही करत नाही तुम्हाला.
बाई, आता चाललो जसं म्हटलं मी. हा, आता द्या आम्हाले परवानगी, द्या आम्हाला, जातो आम्ही आज.
चालला बी तू? आ चालला बी मनोहर, तू चालला घरी? आता काल लग्न लागलं, अ, नवरी घरी आली, अजून तर नवरी जायची बाकी आहे आणि तू चालला बी? मग काय करू आता आम्ही? आता झालं आता लग्न, आता काय काम आहे आमचं? हा जाऊ दे तिले पार्वती, जाय व मंगले, तुले लय घाई होते. तुझ्या बहिणीच्या घरी लग्न असतं म्हणजे महिना महिनाभराच्या आईनं गेली असती आणि लग्न झाल्यावर महिनाभर राहिली असती, आणि त्या घरी तर बातच पाहून राहिली एका एका दिवसात. बरं झालं काही लग्न त्यावर थोपलं नव्हतं, काही तुला काम सांगितलं नव्हतं. हा त्यांनी गांडीले पाय लावून पाहून राहिली तर. आणि तू रे बायकोच्या भाड्या, तुझी बी अक्कल नाही आहे? हा काल लग्न लागलं, सगळे कामं पडले त्या जवायच्या एकट्या भरोशावर, कोणी नाही द्यायचं करायले, चालू चालू करून राहिला. जसं काही करू लागलं त्याले. हा ते साम बिचायचं सामान आहे ते नेऊन देणं, हे करणं ते करणं, एकटा माणूस काय काय करीन, चालू चालू करून राहिला. हा मतलबी गोड्याच्या मतलबी भानाच्या असंच केलं का रे आम्ही त्या लग्नात. त्या लग्नात की धावलो रे आम्ही दोघी बहिणी दोन जवाई, आमच्यामुळे ते लग्न पार पाडलं मतलब या. आणि तू आता असा करून राहिला.
अरे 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 तसं नाही व गंगा का, तसं नाही म्हणायचं मला. मी तर करू लागतो, पण दुकान बंद राहते बा, तेवढं नुकसान होते. त्याच्यावरच पोट आहे ना माया, का दुसरा काय सहारा आहे मले.
हो बाबा, दुकान राहते ती बंद. जाऊ दे बा गंगा का तरी जाऊ दे. आहेत ना पोरं? हा का बा गंगा का पोरं आहेत ना, पोरं बी चालले का ते? नाही हो पार्वती, सगळं निपटल्याशिवाय पोराईले नाही धाडत नाही. आ, एक दोन दिवस सुट्टी शिल्लक. काय झालं? आपल्या घरी काय खायला नाही का? याच्याच घरी काय खायला नाही का? दुकानाचा बहाणा करते. त्याच्या तीर्थयात्रेला गेला की महिन्यांना दुकान नाही उघडत. हा, जर सासऱ्याच्या घरी गेला की आठ आठ दिवस येत नाही, तेव्हा दुकान नाही बंद राहत का याचं? चालला मोठा शिकवेली. माय बाई कधी गेली हो माय बाई अक्का सासऱ्याच्या घरी? काही लावता तुमचा भाऊ तुम्हाला धनान उड्या मारते. सासऱ्याच्या घरी घेते काय? हा, किती मान पान घेते. काही नका बोलत जाऊ. इथे तरी बहिणीच्या घरी आले ते, माझ्या बापाच्या घरी तर येत नाहीत. दहा खेप बदल तेव्हा एक खेप येतात. काही ना काही नका लावू बापा. हे बाय, खोटी नको बोलू, मला खोटं नाही खपत. काय खोटं खपत नाही मायापाशी, खोटं नको बोलू. त्या मावस बहिणीच्या लग्नात पाच सहा दिवस पहिले गेला नव्हता का तो? आणि पाच सहा दिवस लग्न झाल्यावर आले नाही तुम्ही. खोटी बोलता काय माया संग? हम्म, त्याला काय माय एक एक काय नवाई आहे. इतक्या वर्षाने गेले तर एकच नावच बहीण होती म्हणे म्हणून गेले. एकूण ते होती ते पोरगी म्हणून, नाही तर कधी येतात का ते? अं, तेवढे गेले, तेच लक्षात ठेवलं तुम्ही. अरे अरे अरे, जाऊ दे ना ग मावशी, जाऊ दे ना, जायलाच पाहिजे असते. मामी राहून जा ना, मामी थांबून जा ना. मी गेल्यावरती जा मग. मी गेली म्हणजे आईला करमणार नाही ना. तुम्ही सर्वच जण चाललेच असाल, मग आईला एकटं एकटं वाटेल ना. आई आणि बाबा दोघंच जण, म्हणून म्हटलं तुम्ही थांबून जा. आ, बरं बाई, बरं तेजू, तुम्ही म्हटलं म्हणून थांबतो. अं, सांगायची पद्धत असते बाई. तुम्ही किती चांगलं सांगितलं मला, असं तरी सांगतात त्या. मग आणि अंगावर खकाव डकाव करतात आणि लगे वचक देत राहतात नद्या. अं, चांगलं म्हणायला चांगलं म्हणायला काय झालं? राहून जा म्हणून चांगला नाही म्हणत. तू ऐकतो कुठे बा? चांगलं ना ऐकतो कुठे, म्हणून तसं बोलायला लागते तुले.
अं, मावशी मला वाटते आज सगळे भांडे देऊन द्या पिछायचे. फालतूचं भाडं वाढून राहिलं मावशी. अं, मी एक काम करतो, अं, बिछायतवाल्याला फोन करतो आणि त्याला म्हणतो गाडी पाठवून दे, सगळे भांडे घेऊन जाय.
हो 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 रे, हो हो हो, असंच कर बाबू योगेश. अं, त्याला फोन कर. ते काकाजीचं काही नाही, त्याचं ध्यान नाही त्या भांड्यावर. तू ते बेचेवाल्याला फोन कर आणि सगळे भांडे त्याला म्हणा घेऊन जाय म्हणा. आता आता काय रे भांडे, आता सत्यनारायण आहे परवाच्या दिवशी, तर समजा एवढं थोडे लागते. अं, घरातल्या घरात होते ते. आपल्या घरातल्या भांड्याला स्वयंपाक केला जाते, बाहेरचं कोणी नाही बियाय जेवायला. आपल्या घरचेच भांडे, सगळे भांडे गाद्या सगळं देऊन दे बाबू. पाहुणे रावणे सगळे विदा झाले, आता काही काम नाही त्याचं.
हो मावशी, हो करतो, मी फोन करतो. मावशी माया बी काम आहे का व? नाही तर मग मी चालला जातो. आहे ना योगेश, आहे ना योगेश आहे, आई आहे, प्रिया आहे, बाबांना मी चालला जातो. मग दोघं जण कसं सगळे बी आंब्याची रखवाली करायला माणूस लावेल आहे. ते माणसाचं काही खरं नाही आहे. त्याला झोप लागून गेली होती रात्री, बाबानं फोन केला तर, म्हणून तिकडे नुकसान होऊन राहिलं मावशी. मी चाललो जातो आता, बाकी सगळी सगळा परिवार आहे ना आमचा.
अं, बरं बापा, तू चालला जाय मग. हो, ते आंब्याचं एक मोठं घोर आहे बापा, आणि नोकरीचं बी आहे. अं, पण काय रे मग तुमचं डब्याचं कसं रे, जेवणाचं कसं मग? गावात तर मेस बी नाही आहे, हॉटेल बी नाही आहे.
अं, काही टेन्शन नको घेऊ मावशी, दोन तीन दिवस भागून घेऊ. योगेशले पाठवून देतो, योगेशसोबत प्रियाले पाठवून देतो. मग आई राहिली तर चालते एक परी, आईला ठेवून घेतो लागलं तर तुला करमत नाही तर. पण दोन दिवसात योगेशले प्रियाले पाठवून देतो.
हो बरं, चालते चालते, तसं करतो मग, आहे ना. हो जाय मग, तू जाय बाबा जाय. बरोबर आहे, नोकरीचं काम आहे ना लागे. आंब्याचे बापा सुचू देत नाहीत रे बापा, योगे सुचू देत नाहीत बापा हे चोट्टे लोक आंब्याले. आंबा उतरावा लागेन आता. हो बाबा जाय, बाबा जाय. केव्हा चालला रे, केव्हा चालला मग तिला आणायला, तुझ्या बायकोला?
आता उद्या जाईन दीदी, उद्या म्हणत तिचे आई बाबा बुधवारी ये म्हणे. अं, जसं शुक्रवारी सत्यनारायण झाला की मग आम्ही वापस.
अगं श्वेता, एवढे नालायक लोक आहेत त्याचे सासरवाडीचे. आता आज जा जावं लागत का यांनी? आजचा दिवस विनाकारण वाया गेला ना. आता उद्या बोलावतात बुधवारी, मग बुधवारी आम्ही पोराला पाठवत पण नाही. हा बुधवारी राहा म्हणते जवायला आणि गुरुवारी म्हणते वापस ये सत्यनारायण झाला की म्हणते, गौवानाची म्हणते. हा म्हणजे काय काय वारे वा, खूपच आहे. अन विनाकारण जवायला बऱ्या दिवशी मुक्कामी ठेवून राहिले. काही गरज नाही रे, हा काही गरज नाही सासऱ्याच्या घरी मुक्कामी राहायला राहायला जायची. आतापासून डोक्यावर नको घेऊ त्यांनी. नाही तो काय अं, खूपच आहे. आणि हे बघ, एकटं चालला की काय आणायला तिला? एकटं नको जाऊ, मी पण येते सोबत.
तू दीदी तू काय बोलू राहिली? तू तू कशी काय एवढी मोठी बाई येऊन राहिली सोबत घ्यायले? अं, हे असं मदतच नसं येत असं काही नको लावू तू.
अरे बापरे, झाला पण काय सासरवाडीकडचा? आ झाला पण बायकोच्या साईडनं बोलून राहिला, बहिणीला नाही म्हणून राहिला यायला. वा वा वा, एका दिवसात काय जादू केली रे त्या महाराणी तुला, त्या साईडनं बोलून राहिला. हे दोन काय कमी होते काय? तिसरी आणली आमच्या उरावर करून आम्हाला त्रास द्यायला.
दीदी तू काय बोलू राहिली दीदी, काय कुकडं बोलू राहिली तू? काही बोलू नको बरं.
अच्छा, आता बहिणीचे बोलणे तुला आवडत नाही, बहिणीचा आवाज आवडत नाही, पुढे बोलून राहिली म्हणतं, तिला कळत नाही का? एवढी मोठी झाली ना ती, तीस वर्षाची, तिला कळत नाही का? तिला बोलता येत नाही का? तुला सगळं समजते का? तू खूप हुशार आहे का?
काही नांदी लागायला पुरत नाही यायच्या दोघी बहिणीच्या. दोघी बहिणीला नुसतं भांडण पाहिजे, भांडण. बरोबर भांडणाचा माहोल तयार करतात या. ठीक आहे व बाई माता माय, ठीक आहे, तू खरी आणि मी खोटा.
अगं बाई बाई ग, बरं दिदू येते येते दिदू, टेक केअर, बाय. काय वसनी होता, थांबून गेली असती, नवरी आल्यावर गेली असती, तुला घाई बी भल कशी आहे बापा. थांब ना वसनी होता.
ओ दिदू, थांबली असती मी, पण तुमच्या ब्रदरची जॉब तुमच्या ब्रदरची जॉब आहे ना, त्यांना एवढी सुट्टी नाही मिळत दिदू. हेच तर मोठ्या मुश्किलने मिळली म्हणून, नाही तर थांबली असती दिदू. बरं माय, ते म्हणा ना. बाई बी तशाच ननद बाई, त्या बी चालल्या गेल्या. त्याची सून दिली सुचूच दे नाही बापा, ती पण तिकडेच गेल्या. गायत्री आणि तू बी चालली आता. येईन बाई, तुम्ही तरी थांबून जा. हा थांबून जा ना प्रियंकाची आई, तुम्ही थांबून जा छायाची आई, थांबून जा ना. तुम्ही सगळेजण गेले म्हणजे घर कसं खायला उठीन आम्हाला. हा नाही ना बाई, थांबली असती पण आता अं, कसं तुम्हाला माहिती आहे माझ्या पोरगा सुट्टीवर गेलाय, मग तर ते त्याचं त्याचं घरी राहणं झालं पाहिजे ना बाई. आणि त्याच्या संग जरासं काही देतो म्हटलं करून, चिवडा भाजून देतो, बर्फी भाजून करून देतो. हां देतो म्हटलं, म्हणून म्हटलं जातं त्याचे कपडे गिपडे धुवायचे आहेत, अशी तयारी करावं लागते ना त्याची, म्हणून नाही थांबली असती बा. माय तुम्हाला माहिती आहे बाई, आता घरी कोणी करायला नाही, सून असती मला तर मी थांबली असती. हां दोघं आपल्या हातानं करून खातात, खायचे भलते वांदे आहेत, म्हणून मी कुठेच थांबतच नाही. तुमच्या घरी तरी थांबली बाबा, चार पाच दिवस पहिले आली होती, आताही थांबली दोन दिवस, आता आठ दिवस होऊन राहिले बाई मला. हां म्हणून आणि कशाला घर खाली लागते बाई, आता नवीन सून येऊन राहिली मस्त राहा. हां <laughs> आता उद्या जातात का मग घ्यायला पाहुणे बा तिले? हो बाई, आता उद्या म्हणते बाई तिचे बाबा, बुधवारी पाठवा म्हणते, सत्यनारायण करू म्हणते, गुरुवारी झाडून देऊ म्हणते, असं म्हणून राहिले बाई. बुधवारी लेक बाई येऊ नाही ना. हो हो ना हो ना, बरं माय बाई, जा जाऊ द्या, चांगलं राहायचं जा. हा मस्त राहायचं, तिघी जावा. अं, छाया चांगली राहायचं बाई, तू मोठी आहे, एक काम शिल्लक केलं ना आपल्या काही जीव जात नाही बाई. हा चांगली राहायचं आहे बाबा. हो आई, मी चांगलीच राहतो, मी कधी वाईट राहते काय? प्रियंकासोबत काही वाईट राहिली का मी विचार बरं प्रियंकाले? नाही तसं नाही हो, पण तसं सांभाळून घेतलं पाहिजे बाई, लाईना देरा नाही. तू मोठी बहीण आहे त्यांची. हां चांगलं राम मिळून मिसळून राम असतं, एकत्र कुटुंब आनंदी कुटुंब राहते. चला मग येतो आता, येतो येईन बाई. हो बाई, या बाई मग आता फोन कर जा बाई पोचल्या म्हणजे. हा हो हो फोन करतो, हो करतो फोन.